पेरू.
पेरू खा ना, तेवढे फोड. नमस्कार मंडळी, मी छाया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. चला तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला. मला वाटलं नव्हतं एवढा छान प्रतिसाद देता, तर खरंच छान वाटलं. चला आज पण व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली मी. स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे. तर आज धुके भरपूर होते, तर आज शेतामध्ये गहू पेरणी आहे, त्यामुळे सकाळी सकाळीच माझं आवरायचं चाललंय. मी तर घरीच आहे, पण सगळ्यांना डबे वगैरे द्यायचे, त्यामुळे आवरायचं चाललंय. आज मस्त वरण चपाती भात बनवायचा. चला तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कमेंट करत जा, मग मला थोडंसं मोटिवेशन येतं, म्हणजे काय दाखवायचं व्हिडिओमध्ये काय नाही हे पण कळतं. आणि मला जे माहीत नाही ते पण तुम्ही सांगत जा, काय दाखवा ताई, काय नका दाखवू, म्हणजे मग मला समजतं थोडंफार. चला तर मग मी सुरुवात करते. आता आपल्याला वरण बनवायचं. मला नव्हतं व्हिडिओ टाकावं की नाही टाकावं, त्यामुळे मी टाकत नव्हते. चला आजपासून परत एकदा एक नवीन व्हिडिओ चालू केला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासोबत भोपळ्याच्या भाजीची पण रेसिपी शेअर करणार आहे, तर ती पण कंटिन्यू करा. कालच्या व्हिडिओ खाली मोहिनी ताईने इतकी छान कमेंट केली का ताई मला स्वतःला कधीच कमी समजायचं नाही ताई, जसं असेल तसं दाखवा, तुमचा स्वभाव आम्हाला खूप आवडतो, तुमचा स्वयंपाक आवडतो. घरदार काय कोणाचं कसं पण असतं, ते काय पाहायला कोणी जात नाही किंवा कोणी कोणाला देत नाही, फक्त स्वभावाचा असतो तो एकमेकासोबत शेअर करतो आपण. तर आमच्या मोहिनी ताईला खूप आवडतो माझा स्वभाव, तसं तर सगळ्यांनाच आवडतं. आणि बऱ्याच ताई म्हणतात ताई तुम्हाला आम्ही पाहिलंच नाही तर ओळखलंच नाही. तर इथून पुढे कधीमधी जे व्हिडिओ येतील त्यामध्ये तुम्ही नक्कीच मला ओळखत जा. माझ्या आवाजाहूनच तुम्ही ओळखत असेल बहुतेक, आता चेहरा तर पाहिलेला नाही, पण ज्या ताईंनी आवाज ओळखला आहे त्या ताईला बरोबर कळतं की मीच आहे म्हणून. चला आज वरण बनवलं काळ्या मसाल्याचं, याची रेसिपी भरपूर वेळेस शेअर केली आहे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण आज काही थोडं जेवढं आहे तेवढंच दाखवलं, डिटेल रेसिपी काही शेअर केलेली नाही. पण म्हणलं चला थोडंफार जसं केलं आपण शूट तेवढं एडिट करून टाकूया. आता मी वॉलपेपर पण मागवला आहे, जेव्हा येईल तेव्हा नक्कीच आपल्या किचनला लावू, त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल मी. वॉलपेपर असला ना थोडंसं चांगलं दिसतं, पहिल्यांदा पण होता, आता तो खूपच खराब झाला त्यामुळे मी काढून टाकला होता. तर आता मी मागवला परत, कसा आहे काय आहे तुम्हाला दाखवेल आणि दिसेलच. हे पहा मस्त काळ्या मसाल्याचं वरण झालं आहे. आणि मी ना असंच वरण बनवते, आणि आमच्या इथे ना मुगाच्या डाळीचंच वरण असतं, कारण तुरीची डाळ अजिबात जमत नाही आमच्या घरी, पित्त होतं, त्यामुळे मी मुगाच्या डाळीचं वरण बनवत असते.
हे पहा, असंच बनवतो आम्ही. तुम्ही कसं बनवता सांगा मला कमेंटमध्ये. आणि काळ्या मसाल्याचं वरण, चपाती असेल किंवा याच्यासोबत जर ज्वारीची भाकर असेल ना, खरंच खूप भारी लागतं. इथे ना ज्वारीची भाकर जास्त कोणालाच आवडतच नाही, त्यामुळे आम्ही असंच चपाती किंवा बाजरीची भाकर अशी असते. आमच्याकडे बाजरीची भाकर जास्त खातात आणि ज्वारी कमी. तर बरेच जण खात असेल ज्वारी, असं नाही, पण आमच्या घरी कोणालाच जास्त ज्वारी आवडत नाही. चला या जेवायला, मी जेवण करते आणि जेवण केल्यावर तुमच्यासोबत गप्पा मारते. काय तुम्हाला खायचा का जाम? तुम्हाला
पेरू.
पेरू खा ना, तेवढे फोड, मस्त आहे, गोड
काय काय म्हणतात सही ते खा बाबा. मला नको.
छान लागतो ना त्या खायचा. या तुम्ही पण असा गुलाबी गुलाबी जाम किंवा पेरू खायला चांगला आला हो आता. मी म्हणले होते ना आपल्याला गहू पेरणी करायची, तर हे पा कोणता आहे कोण, अजित 102 असंच आहे वाटतं गहू बीज. आता गहू पेरायचं, 40 किलोची बॅग आहे. अजून पण आणायला गेले मक्का, ज्वारी आणि गहू असं पेरायचं. एवढाले मोठे मोठे गहू दिसते, पण एवढाले नसतात बरं.
कापसामुळे ना दारी पण इतका पसार झाला, घरात कापूस आहे त्यामुळे दारी मशन पुढच्या सगळं दारी आणलं, सगळं आवरलं.
याचं का आपल्या वावरात नाही.
मला चला थोडंसं दारचं पण साफसफाई करू. मशनीची एवढी दैन चाललेली आहे सध्या, घरातून दारात आणि दारातून घरात नाही, कारण कापूसच आहे सगळीकडे, त्यामुळे पसाऱ्याची सगळी दानादिन आहे.
आमच्या आत्याबाई म्हणतात नाही जायचं वावरात, काम नाही, जाऊ दे मग आजच्या दिवस घरीच राहू.
खुर्च्या जे काही टीप धान्य सगळं दारीच आहे, कारण गेट आहे त्यामुळे अजिबात टेन्शन नाही राहत की कुत्रं मांजर यायचं टेन्शन अजिबात राहत नाही.
तुम्ही कोणती पेरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं.
रात्रीच्याला दारी आणतो खुर्च्या आणि सकाळी परत घरात नेतो. तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखील की घरात कितपर्यंत कापूस आलेला आहे. तर सकाळ सकाळी सगळे काम वगैरे आवरलं आणि म्हणलं चला थोडेसे बाहेरचं पण करू. आणि ऊन पडलं ना जसं बाहेर चांगलं वाटतं, तर झाडझूड वगैरे केले की भर करमतं, त्यामुळे एकदा करून घेतलं की ताणच राहत नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ताईने की तुळशीच्या काड्या पूर्ण कट करायच्या आणि परत ती हिरवी होते म्हणून, पण त्या तुळशीच्या काड्या कट करायला आत्या मला कट नसते करत, चला असो, तर आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये बरेच दिवस झाले गणू आणि गणूच्या पप्पाने भाजी आणली नव्हती, तर ते म्हणले आज ना भाजी आणतो. तर म्हणलं आणा, तुमच्या दोघा बापलेकापुरतीच बनवते. तर आधी चिकन शिजवून घेतलं मी, त्यानंतर त्यामध्ये लसूण घातला आणि आपले जे काही मसाल्याच्या डब्यातले मसाले असते ते घालून चिकन थोडंसं फ्राय करून घेतलं आणि मस्त त्यामध्ये पाणी घालून पातळ भाजी केली. आता याची डिटेल रेसिपी म्हणून बऱ्याच वेळेस टाकलेली आहे. तर आम्हाला पण दुसरी भाजी बनवली होती भोपळ्याची, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार होते पण नाही केली. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये करेन, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता त्यामुळे. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. सगळ्यांना बाय बाय. हे पहा मस्त भाजी भाकर रेडी झाली. आमची भाजी भाकर पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन. चला बाय सगळ्यांना.